नमस्कार मंडळी, मी आहे Ganesh, Shri Hanuman dairy farm Solapur. अ, आज मी व्हिडिओ कव्हर करत आहे मित्रमंडळींची. सर नमस्कार.
नमस्कार सर.
अ, कुठून आलात तुम्ही?
सर आम्ही जामखेड तालुका, अहमदनगर जिल्हा.
अच्छा, जामखेडवरून आला आहात.
हो हो.
अ, तुम्ही काल मुक्कामाला आला होता
आम्ही काल मुक्कामाला आलो होतो सर.
आणि संध्याकाळचं दूध बघितलं म्हशीचं?
संध्याकाळी आम्ही दूध बघितलं.
हां हां.
ख- संध्याकाळची खात्री करून पुन्हा सकाळचं दूध बघून मग आम्ही म्हैस घेऊन चाललोय.
अच्छा, म्हणजे तुम्ही दोन टायमात दूध बघून आता लोडिंग करून घेऊन जात आहे.
दोन टायमाचं दूध बघून मग आम्ही म्हैस घेऊन चाललोय.
सर व्यवहार वगैरे कसं वाटलं तुम्हाला?
सर व्यवहार वगैरे एकदम व्यवस्थित, काही अडचण नाही कुठल्याही गोष्टीची, सगळ्या गोष्टीची खात्री वगैरे म्हशीची भेटते आपल्याला.
हं, हं.
त्यामुळे आपल्याला काय कुठल्या गोष्टीचं व्यवहार लाईनमध्ये तर आपल्याला कुठंच काही प्रॉब्लेम नाही आला.
अ, ही म्हैस कितीला घेतली आहे तुम्ही?
ही म्हैस सर आम्ही एक ला- एक लाख आणि तेहतीस हजार रुपयाला घेतली.
एक लाख तेहतीस हजारला घेतली.
हो.
हा, ह्या म्हशीचं दूध किती आहे?
आम्ही चौदा लिटर दूध मोजून घेतलंय सर.
म्हणजे चौदा लिटरची म्हैससुद्धा या उन्हाळ्याच्या दिवसात तुम्हाला एक लाख तेहतीस हजारला मिळते.
हो सर सर खूप खूप छान
म्हणजे तुम्ही एवढं लांबून आल्याबद्दल त्या गोष्टी सगळा विचार करून खात्रीचं म्हैस तुम्हाला दिलेलं आहे.
विचार. हो, आणि आपल्याकडे गेल्यावर अजून वाढणार एवढी गॅरंटी पण आहे आपल्याला.
अजून घाण पडत आहे म्हशीचं.
हो, म्हशीची आता सध्या घाण पडते आणि ताजी वेलेली म्हैस आहे ती, एक आठ दहा दिवसाची.
हं, हं. सर अ, व्यवहाराबद्दल तुम्हाला कसं वाटलं की बाबा व्यवहार रेट जास्त आहे का हिशोबात आहे, कसं वाटलं?
रेट वगैरे सगळं एकदम व्यवस्थित आहे. आणि आम्ही इथं आल्याच्या नंतर भरपूर ठिकाणी गेलो, पण शेवटी आम्हाला व्यवहार लाईन ह्याच ठिकाणी चांगली वाटली.
हं, हं. म्हणजे दुसऱ्या डेअरीवरती पण तुम्ही गेला होता?
आम्हाला कुठला प्रॉब्लेम नाही आला. हो, गेलो होतो आम्ही एका ठिकाणी, पण तिथं आम्हाला थोडी मिसगाईड करण्यात आलं.
हां हां.
थोडंसं हे मॅटिंग लागते, असं होतं तसं होतं, थोडंसं आम्हाला.
म्हणजे मॅटिंग लागते का मॅटिंगवरच्या घेऊ नका?
हो हो, मॅटिंगवरच्याच घेऊ नका किंवा मॅटिंगच पाहिजे मशीनच्या खाली, असं काही नाही आहे.
हां हां.
ही अशी थोडीशी गाईडलाईन केल्यामुळं आम्ही थोडंसं खसलो होतो, पण आता ते आम्ही स्वतः येऊन बघितलं, खात्री केली सर्व, म्हणजे माइंड डिस्टर्ब झालं होतं थोडंसं.
म्हणजे म्हणजे माइंड डिस्टर्ब झाला होता तुमचा. हां सर, तुम्हाला तर आम्ही सगळ्या प्रत्येक म्हैस आता ही हरियाणातील कुठल्या गावातून कुठल्या घरातून
त्यामुळे कुठल्या गावातून कुठल्या ठिकाणाहून कोणी धार काढताना दाखवले, लाईव्ह लोकेशन दाखवली, काय प्रॉब्लेम नाही आम्हाला सर.
म्हणजे म्हशीचं जे आयफोनमधलं ट्रेस लोकेशन आहे तुम्हाला दाखवलं आहे.
खूप लोकेशन. हो हो हो, दाखवले दाखवले.
ही म्हैस प्रत्यक्षात लोकांचं म्हणणं असं, काही लोकांचं की दिशाभूल करायचं काम आहे की ही म्हैस हरियाणाची नाही आहे, अशी आहे तशी आहे, मॅटवर बांधले जातं.
दिशा बोल. हो हो हो. हा, शंभर टक्के शंभर टक्के सर.
ह्याचं काहीही कारण नाही आहे. प्रत्येक म्हशीचं आयफोनमध्ये लोकेशन ट्रेस आहे माझ्याकडं.
स्ट्रेस आहे भरपूर, बरोबर.
ठीक आहे सर, आमचा व्यवहार तुम्हाला म्हणजे क-
खूप छान वाटलं सर, काहीच प्रॉब्लेम नाही वाटला आम्हाला.
बाकी शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगू इच्छित आहे?
बाकी शेतकऱ्यांसाठी आम्ही हे सांगतो की जर तुम्हाला कोणालाही एक दोन म्हशी या उन्हाळ्याच्या काळामध्ये घ्यायच्या असतील तर आपल्या सोनापूर सोलापूरमध्ये Shri Hanuman dairy फार्मला तुम्ही नक्की व्हिजिट करा.
हां.
तुम्हाला खात्रीशीर आणि एकदम व्यवस्थित म्हशी भेटणार इथं, काहीच प्रॉब्लेम नाही.
ठीक अ, ठीक आहे सर, तुम्ही स्वतः काय करताय?
तर मी स्वतः आर्मीमध्ये आहे.
अच्छा, मग तुम्ही भावासाठी करून देताय.
हा माझा छोटा भाऊ आहे. भावासाठी करून देतो सर.
ठीक आहे सर, तुमचं माझं बोलणं दीड महिन्याखाली झालं होतं.
दीड महिन्यापूर्वी झालं.
हो, ठीक आहे. त्यामुळं ह्या गोष्टीचा म्हणजे जे नवीन शेतकरी आहेत, म्हणजे तरुण अ, आजच्या ज्या पिढीला म्हणजे मिसगाईड होत आहे त्याच्यापासून वाचवण्यासाठी मी एक चांगलं काम करत आहे. आणि प्रत्यक्षात येऊन इथं बघून पडताळणी केल्याशिवाय तुम्ही म्हशी घेऊ नका, माझी प्रत्येक शेतकऱ्याला विनंती आहे.
हो हो हो. हो
लोक सांगतात म्हणून तुम्ही तिकडे गेले इकडे गेले करण्यापेक्षा प्रत्यक्षात एकदा या, खात्री करा, पटलं तर घ्या, नसेल तर
नाही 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 नाही. प्रत्यक्षात तुम्ही रेट पण बघा, तुम्ही व्यवस्थित म्हशीचं काय आहे काय नाही सगळं एकदम चौकशी करून तुम्ही प्रत्येक ठिकाणी व्हिजिट देऊन तुम्हाला ॲटोमॅटिक लक्षात येईल की आपण कुठं आलो, कशासाठी आलो आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ॲटोमॅटिक लक्षात.
हां. आणि बाकीच्या पण म्हशीचं तुम्ही दुधं बघितल्यात, ते कसे आहेत सर सगळ्या म्हशी दुधासाठी?
हो, ते आपण एकदम क्वालिटीच्या म्हशी सर, काही कुठल्याही म्हशीमध्ये खोड नाही.
म्हणजे थोडाफार कसं आहे रेट, जशी म्हैस तुम्ही क्वालिटीची घेसाल तसं रेट थोडं वाढत जात आहे.
हो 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 दहा दिवस पंधरा दिवस वेलेल्या म्हशी आहेत, पण सगळ्या कच्च्या म्हशी, कोणाची घाण पडते कोणाचं काय, पण एकदम सुरळीत आणि एकदम मस्त दूध आहे त्यांचं.
सगळ्या कच्च्या म्हशी आहेत. हो,
जेवढं तुम्ही बोलताय तेवढंच दूध निघते. कुठल्या दुधामध्ये पावशेर अर्ध जास्त निघते, पण असं नाही की कमी होत नाही, चांगलं दूध निघते.
कमी नाही. ठीक आहे सर, तुम्ही माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार आणि तुम्हाला आमच्याकडून शुभेच्छा sir.
हो, thank you sir, thank you thank you.
नमस्कार.
नमस्कार सर.